Hello मित्रांनो, welcome to my new blog. आज आहे मम्मीचा बर्थडे, तर आम्ही सेलिब्रेट करायला काश्मीरा धाब्याला आलेलो आहे. तुम्हाला मी इंट्रो करून देतो आहे. आमची आजी आणि मम्मी आणि दादा आणि इथं रोशनी आणि काजल हे लोक डिस्कशन करतायत की आपण कुठल्या टेबलला जायचं, कुठे चांगले फोटोज येतील आणि कुठे सेलिब्रेशन करायचं. मग तेवढ्यात आम्हाला प्लेस सांगितलं वेटरने येऊन. मग आम्ही त्या प्लेसवर गेलो मम्मीचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. तुम्हाला बॅकग्राऊंडला प्लेस दिसेलच आता. हे बघा, बॅकग्राऊंडला प्लेस दिसत असेल. शिमला धाब्याचा प्लेस आहे. दोन ढाबे अटॅच आहेत म्हणून तिकडं आम्ही सेलिब्रेट करायला गेलो, कारण तिकडं प्लेस चांगला होता, फोटो पण चांगले येणार होते. तेवढ्यात सगळेजण आले. मग काय, आणि आता फोटो वगैरे काढून घेतले. मग त्यानंतर बड्डे वगैरे सेलिब्रेशन करायला स्टार्ट केलं. तुम्हाला दिसत असेल आता दादा ते लावतोय स्पार्कल, तर मग तेवढ्यात बड्डे स्टार्ट होईल. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. माझं गाणं चालू होतं, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारो साल, है मेरी है आरज़ू. बर्थडे सेलिब्रेशन तर झाला. मग तेवढ्याच मम्मीला सरप्राईज गिफ्ट मी घेऊन आलेलो. मी म्हणजे दादा आणि मिनी प्लॅन केला होता. तर मग सरप्राईज गिफ्ट आणल्यावर मम्मीचे रिॲक्शन बघा तुम्ही. दिसत असेल तुम्हाला रिॲक्शन कसं दिलं मम्मीने. तर तेवढ्यात मग दादा पण आला. मग आम्ही ओपन करायला घेतलं. दादा जरा बाहेर गेलं होता तिकडं. तर मग आम्ही ओपन करता करता मग आजी पण येईल. बघा, तुम्ही बघू शकता त्याचं रिॲक्शन कसं असेल. हे लोक केक वगैरे सरकवत होते व्हिडिओसाठी. दादा काय फटाफट फाडत होता. दादाला पण एक्सायटेड होता. दादानी फोटो पण नव्हता बघितला. मीच ते अरेंजमेंट करून एडिटिंग केलेली त्या फोटोची फ्रेंडकडून. तर मम्मीचे रिॲक्शन बघा. तर मम्मीच्या स्माईलवरूनच तुम्हाला कळत असेल की मम्मीला किती सरप्राईज गिफ्ट आवडलेलं आहे. आणि आजी पण उत्साहाने बघायला आलेली की फोटोजमध्ये बघू कोणकोणाचे फोटोज आहेत. तर मग आजीने फोटो वगैरे बघितले. दादा बोलला, चल अश्विन, फोटो घे आमचे. तर मग अश्विन आमचे फोटो घेत होता. मग तेवढ्यात आम्हाला सगळ्यांना भूक लागलेली. मग आम्ही गेलेलो टेबलवर बसायला. मग आमचं टेबल लावतच होतं. मग तेवढ्यात मी ऑर्डर करून टाकलेलं स्टार्टअप, फक्त स्टार्टअप ऑर्डर केलेला, कारण आम्ही नॉनव्हेज खाणार होतो. मग त्या दिवशी होता गुरुवार. मग आम्ही स्टार्टअप वगैरे केला तोपर्यंत 12 वाजले. मग स्टार्टअप सगळ्यांना मागवलेला. तर मी तेवढ्यात ऑर्डर काय द्यायचा म्हणून आम्ही बघतच होतो. तर मम्मी मला विचारत होती काय द्यायचं ऑर्डरमध्ये वगैरे. तर मग तेवढ्यात दादा बोलला असं असं काहीतरी देऊया. मग म्हणलं ठीक आहे. मग तेवढ्यात आमचा ब्लॉग फिनिश. मग आम्ही घरी आलो सगळ्यांना सोडून वगैरे. मी रोशनीला सोडून मी घरी आलो मी पण. तर मग तेवढ्यात ब्लॉग एंड करायचा होता, तर मग व्हिडिओ नव्हता घेतलेला. मग घरी आल्यावर मी एका कोपऱ्यात साईडला लोक झोपलेले होते. मी उठून व्हिडिओ वगैरे घेतला. तर नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, टेक केअर.